बातमी आहे Vishal Patil यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. सांगलीमध्ये महाविकास आघाडीने चूक केली आहे, काँग्रेसकडून एबी अर्ज मिळेल असा विश्वास Vishal Patil यांनी व्यक्त केलेला आहे. Vishal Patil यांनी काँग्रेसवर हा विश्वास दाखवलाय. सांगलीमध्ये महाविकास आघाडीने चूक केली आहे, मात्र काँग्रेसकडून एबी अर्ज मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
22 तारखेला अर्ज राहिला तर बंडखोरी आणि 19 तारखेला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा. मला अजून विश्वास वाटतो की एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या जिल्ह्याची Congress पक्षाची ताकद महाविकास आघाडी कसं भाजपला पाडू शकते हा विचार त्यांनी जर सारासार केला तर ह्या ठिकाणी 19 तारखेच्या 3 वाजेपर्यंत Congress पक्षाचे AB form हे निश्चित त्या ठिकाणी माझ्या नावाचं.